आता काही लोक बोलतात की फक्त नेपियर घातला तर मात्र मेंढ्यांची तब्येत वगैरे ढासळते, पण कसं आहे की आमच्या इकडच्या वातावरणात नेपियरचेच प्रकार जगतात. मग सुपर नेपियर असू दे, स्मार्ट नेपियर असू दे, रेड नेपियर असू दे किंवा अमेरिकन पाहिजे असू दे, तो एक नेपियरचाच प्रकार आहे. मग आमच्या इकडे फक्त नेपियरचेच प्रकार जगत आहेत, कारण की दुसरा कुठलाही गवत आमच्याकडे जगत नाही. मग आम्ही तर आता एक वर्ष झालं कंटिन्यू म्हणजे नेपियरच घालतोय, दुसरा कुठला आमच्याकडे चारा येत नाही, त्यामुळे आम्ही नेपियरच घालतो. मग आम्हाला असं समजलं नाही की अजून म्हणजे अजून अनुभवच आला नाही की तुम्ही म्हणताय ना की खराब होते. उलट आम्हाला असा अनुभव आहे की नेपियरसुद्धा यांच्यासाठी चांगला आहे. नेपियरमध्ये आम्ही काय करतोय की समजा कडब्याची कुट्टी आहे आपल्याला, आमच्याकडे कडब्याची कुट्टी करून ठेवतोय आम्ही. मग कडब्याची कुट्टी थोडीशी मिक्स करायची आहे, आणि नाहीतर आमच्याकडे हरभऱ्याचा भुसकाट आहे तो आम्ही मिक्स करतो, त्याला थोडासा आंबटपणा असतो, त्यामुळे काय होतं आणि चवीने खातात ते. मग अशा प्रकारे मिक्स करून त्यांना चारा घातला तर अजिबात कुठल्याही प्रकारे म्हणजे त्रास वगैरे होत नाही त्यांना. आणि तसंच मी व्हिडिओही बनवलेला आहे, आपण नेपियर फक्त घालतो त्यावेळेला, म्हणजे समजा हे सर्व नसलं तर, तर फक्त नेपियर घालतो त्यावेळेला कुठल्या स्टेजवर आपल्याला कटिंग करणं आहे हे सर्व मी त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. आणि कधी पण जेव्हा आपण नेपियर वगैरे कटिंग करतो तर तो एक स्टेज असला पाहिजे नेपियरचा कटिंग करते वेळी. मी व्हिडिओ केलेला आहे की कुठल्या स्टेजवर आपल्याला कापलं पाहिजे, कुठल्या स्टेजवर आपल्या मेंढ्या खातात, हे सर्व मी त्याच्यात सांगितलेलं आहे. कारण की काय होतं, आपण म्हणू की नेपियर मी उंच जाऊ दे, माझा पाहिजे एवढा उंच जाऊ दे, जास्त चारा भेटेल मला, तर कसं होतंय तो आपला वेस्ट होतो चारा. कारण की मेंढरं काय करतात मग फक्त जो वरचा वरचा पालाचा जो कवळा असतो तिथपर्यंत खातात, जो खालचा पोषण असतो ते कितीही तुम्ही त्याला कुठे करा तो खाणार नाही. कितीही करा म्हणजे त्याच्यात काही मीठ वगैरे असं काही व्हेरायटी करा तुम्ही, मग तुम्हाला ते डबल कुटाणा करण्यापेक्षा साध्या सोप्यात आहे की आपण ज्या स्टेजवर आपल्याला कटिंग केलं पाहिजे त्या स्टेजवर आल्यावर तुम्ही कटिंग करा, मेंढरं चांगल्या प्रकारे खातात. मग फक्तच नेपियर टाकता वेळी नका, कारण की कसं होतंय त्याच्यात थोडासा मीठ टाका कधीतरी, कधी असं साधं सिंपल टाका, नाहीतर त्याच्यात कधीतरी आपला कडब्याचा भुसकाट टाका, हरभऱ्याचा भुसकाट असतो. असे आता हा जो माझा भाग आहे, माझ्या पट्ट्याकडे थंडी असते, आता दुपारचं थोडासा ऊन जाणवतो, दुपारचं गरमी होते, पण दुपारच्या नंतर आता सावल्या आल्या ना की ऊन मावा म्हणजे सूर्य गेलं की संध्याकाळचं गार लागायला लागतं आणि अख्खी रात्र थंडी लागत असते. थंडी म्हणजे गारवा असतो अगदी, अशी हुडहुडी नाही पण थंडी लागते. पण एक आहे की गरम होत नाही. आणि काही लोकांच्या भागाकडे कसं होतं कंटिन्यू चोवीस तास गरम होत असतो, तिकडे ऊन जास्त असतो, थंडावा कमी असतो, त्यामुळे तिथे रात्रीचं पण गरम होतो आणि दिवसाचा पण गरम होतो. त्याने मग काय होतंय की आणि त्यांच्या भागाकडे खूप काही व्हेरायटी पिकतात, पण आमच्याकडे हा नेपियरचाच प्रकार जगतोय. सर्व मेथी घास असू दे, तुमचा हातगा असू दे, शेवरी असू दे, सुबाबळ असू दे, या प्रत्येक घास जो आहे त्या प्रत्येक चाऱ्याचा मात्र कसं होतंय की आमच्या इकडे येत नाही आणि ज्यांच्याकडे येतोय ती वेगवेगळी व्हेरायटी घालू शकतात. पण फक्त नेपियर घातला तर मात्र हे तुम्ही थोडासा बदल करा, कारण की कसं आहे टेस्ट एक असतेच आपल्याला, जसं आपल्याला असते तशीच त्यांना पण चव आहे. की आपले जे मेंढरं आहेत त्यांच्यासाठी आता हा जो आम्ही कटिंग केलेला आहे त्याच्यात त्यांना सोडलेला आहे पाय वगैरे मोकळं करायला, कारण की त्यांना थोडंसं फिरायसाठी आपल्याला जो आपण शेड करतो तिथे आपल्याला फिरायसाठी थोडंसं ग्राउंड पण ठेवला पाहिजे, कंटिन्यू त्याला बांधून नाही ठेवला पाहिजे, कारण की दुपारचा एक ऊन होतो, त्याच्यानंतर थोडंसं संध्याकाळच्या अगदी गारव्याला थोडंसं सोडायचं आहे आपल्याला, ज्याने त्यांनाही बरं वाटतं, थोडीशी हवा बाहेरची आत. असं कंटिन्यू बांधून ठेवलं की कसं होतंय की आपल्याला जर कोणी एखाद्याने घरात डांबून ठेवलं तर मात्र आपल्याला जसा वैताग येतो, कंटाळतो, तसंच त्यांचं पण आहे. तसंच आपण जेव्हा त्यांना चारा घालतो त्या वेळेला सुद्धा आता नेपियर आम्ही तर एक वर्ष कंटिन्यू घालतच आलेला आहे. फक्त नेपियरमध्ये काही थोडंसं हे मिक्स करतो, कडब्याचा बुसकाट वगैरे मिक्स करतो, हरभऱ्याचं सांगितलं मिक्स करतोय, तसंच थोडासा एक दिवस मीठ नाहीतर एक दिवस असंच देत असतो. मग अशा वेगवेगळ्या पद्धतीने दिला तर मात्र चांगल्या प्रकारे खातात, काही प्रॉब्लेम येत नाहीये. आणि जेव्हा प्रॉब्लेम येतो, आता ज्या स्टेजवर आपण जाऊन देतोय, सुपर नेपियर असू दे, आपला स्मार्ट नेपियर असू दे, जून झाला की मात्र ती खायला नाटक करतात. कारण की कसं असतं, जून झालं की त्यांच्या कांड्या ज्या असतात त्या जाड होतात आणि मग ते ते खात नाहीत, त्याला चव राहत नाही, त्यामुळे ती खात नाहीत. मग अशा वेळेला आपल्याला मात्र जर समजा आता माझ्यासारखा जर भाग असेल की तिथे कुठली दुसरीच गवत येत नसेल, नेपियरच असेल, मग त्याने काय करायचं, मग त्याने अशा प्रकारे गवत घालायचं आहे. तर ज्याच्याकडे ऊन उन्हाचा भाग आहे त्याच्याकडे प्रत्येक गवत असतो तो व्हेरायटी घालू शकतो. पण आपल्याकडे जर व्हेरायटीच नसेल जगत तर मग काय करणार, फक्त नेपियरचेच प्रकारचे. पण नेपियरमुळे काहीही प्रॉब्लेम येत नाही, कारण की त्यांची तब्येत पण ढासलत नाही. त्यांना असं तर मिक्स करून दिलं ना तर तब्येतसुद्धा त्यांची ढासलत नाही आहे. कारण की हा आमचा एक अनुभव आहे की तब्येतसुद्धा नेपियरमुळे ढासलत नाही. फक्त आपल्याला त्यांना चव येण्यासाठी वेगवेगळे प्रकारे द्यायचा आहे तो नेपियर, काय नु आपलं थोडं थोडं हे मिक्स करून द्यायचं आहे. मग मात्र त्यांची तब्येतीला काही प्रॉब्लेम येत नाही. पिल्लं द्यायची ती देतात, त्यांना दूध जसं असतं तसं आहे. आणि बघा आता माझी मेंढरं आहेत पण कुठल्यालाही काहीही प्रॉब्लेम नाही आहे.
आणि हा जो प्लॉट आहे आता बघा, हा गवत आहे जो ह्या मेंढरांना सोडलेला आहे. तर हे ना काही ह्याच्यात खायला वगैरे नाही. तर कसं आहे की आपण सकाळचं जो पोटभर ह्यांना चारा घालतोय, कुटी वगैरे करून गव्हाण्या भरून चारा ह्यांना घालतोय, त्यामुळे ह्यांना फक्त काय तर एक पाय मोकळे करायला, एन्जॉय करायला सोडलेली आहे. पण ही आता एवढ्या गवतातनं फिरतायत, पण हे फक्त बघा वरची वरची शेंडेच खातायत, कारण की त्यांना खाण्यात इंटरेस्टच नाहीये, त्यांचं पोट भरलेलं आहे. फक्त पाय मोकळ्या करायसाठी. आता ती बारकी कोकरं पण त्याच्यासोबत आहेत आणि त्यांचंही म्हणजे उड्या वगैरे मारणं चालू आहे. आणि आमच्याकडे आता पाण्याचा प्रॉब्लेम आलेला आहे की पाणी कमी पडायला लागलंय. भले बोर असू द्या, पण कसं होतंय की पाऊसच नसेल, ज्या वर्षी पाऊस कमी पडेल त्या वर्षी पाण्याचा प्रॉब्लेम येतो. आजपर्यंत असं झालं नाही, पण ह्या वर्षी असं झालेलं आहे की प्रत्येकाच्या बोरला पाणी कमी आहे. मग तसंच की समजा आता हा प्लॉट आम्हाला भिजवायचा आहे, तर मग इकडे पाणी कमी पडतोय, कारण की हा प्लॉट पूर्ण पाठीकडे पर्यंत आहे. त्यामुळे हा प्लॉट आम्हाला भिजवताना थोडं पाणी इकडचं इकडे येत नाहीये, कारण की इकडेच तेवढा पाणी लागतोय. पुन्हा आपण मका लावलेला आहे, अमेरिकन फाय जी लावलेला आहे, तिकडे सुद्धा पाणी लागतो. म्हणून मग आता हा जो स्मार्ट नेपियरचा प्लॉट आहे हा आम्हाला तसा पण ठेवायचा नाहीये, कारण की पाऊस आता कधी पडेल तेव्हा हा जगणारच आहे, का मरणार नाहीये हे बियाणं. नाही तर काही लोकांना असं वाटेल की हा मरणार बियाणं, तर अजिबात नाही. जेव्हा केव्हा पाऊस पडेल तेव्हा पूर्ण इथं हिरवं होणार आहे. पण आम्हाला हा काढायचा आहे. इथे आम्हाला अमेरिकन फाय जी लावायचं आहे, कारण की अमेरिकन फाय जीची आता चांगली रोपं झालेली आहेत, त्यामुळे अमेरिकन फाय जी आम्हाला ह्या पूर्ण प्लॉटला ठेवायचं आहे लावून. म्हणून आम्ही आता हे काढायच्या मार्गावर आहे. ह्या वर्षी पाणी पण खूप प्रॉब्लेम आला, म्हणून हे काढणार आणि इथं ते लावणार आहोत, कारण की त्या गवताचा फायदा खूप आहे. आता एका दादांनी सांगितलेलं होतं की त्यांच्या मेंढ्यांना फक्त नेपियर घातलं तर त्यांची म्हणजे त्यांच्या नजरेत असं आलेलं आहे की फक्त नेपियर घातलं तर त्यांच्या मेंढ्यांची तब्येत ही कमी झालेली आहे. तर आजपर्यंत आम्ही नेपियरच घालत आलेलो आहोत, तर आमच्या नजरेत तर असं आलंच नाही की नेपियर मुले तब्येत एखाद्या मेंढ्याची किंवा मेंढ्यांची तब्येत कमी झालेली आहे, वजन वगैरे कमी झालेलं आहे, तर असं आमच्या नजरेत नाही आलंय. फक्त फरक एवढाच आहे की हा जो स्मार्ट नेपियर आहे हा तुम्ही बिना कुटी जरी करून घातला टाकलात तरी सुद्धा मेंढरं सर्व खातात, आणि कुटी करून घातलात तरी सर्व प्रकारे खातात, म्हणजे शिल्लक असं काहीच राहत नाही. आणि जो हा सुपर नेपियर आहे, हा सुपर नेपियर जर समजा तुम्ही घातलात, आता स्टेजवर पण कटिंग करणं ह्याला महत्त्वाचं आहे. ह्याची प्रत्येक म्हणजे एक स्टेप आहे, ह्या कुठल्या स्टेपवर कटिंग करणं आहे, आणि ह्याला जेव्हा म्हणजे मी व्हिडिओ केलेला आहे त्याच्यात सांगितलेलं आहे कुठल्या स्टेपवर कटिंग करणं आहे. उंच गेला तर मात्र तो शंभर टक्के शिल्लक राहणार आहे, कारण की सर्वच ती खात नाही. आणि ज्या स्टेपवर आपण कटिंग करतो त्या वेळेला तसं कटिंग केलेलं तर आता तर मात्र चांगल्या प्रकारे खातात. आणि कसं आहे ना, प्रत्येकाचा भाग एक भाग आहे, तिथला वातावरण आहे. मी माग पहिला पण सांगितलेलं आहे की प्रत्येकाने फक्त व्हिडिओ बघून म्हणजे मी सांगते म्हणून करू नका, तर आपल्याकडच्या भागात कसा वातावरण आहे, आपल्या भागातला वातावरणात आपली मेंढरं कशी राहतात, त्यांच्यासाठी काय गरजेचं आहे, हे सर्व बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की मी सांगेन माझ्या भागाकडचं, तसंच आम्ही पण काही व्हिडिओ बघून त्यांच्यासारखं करायला गेलेलं, पण ते उलटं होतं. प्रत्येकाने आपल्या भागासारखं करावं. आता तसंच एक उदाहरण सांगायला गेले तर आमच्या भागाकडे आता गारवा आहे. आता बघा, आता गार आहे, अजिबात ऊन नाही आहे, फक्त दुपारचं ऊन लागतंय, म्हणजे वारं बिरं खूप छान सुटलेलं आहे, अगदी मस्त वाटतंय. तर आमच्या भागाकडे जर समजा ज्वारीचा भुसकाट, आपला ज्वारीचा कडब्याचा जो भुसकाट आहे तो घातला तर तो एक चांगला आहे, तो एक गरम आहे. पण त्याच्यापेक्षाही जो आपला हे असतो सोयाबीनचा भुसकाट, आता आमच्या भागाकडे जर सोयाबीनचा भुसकाट घालायला गेलात तर आपल्या मेंढरांना काही त्रास होणार नाही, कारण की आमच्याकडे थंडावा असतो, त्यामुळे त्या गरम असतो, कारण की सोयाबीनचा भुसकाट हा खूप गरम असतो. आता तुमच्या भागाकडे ऊन आहे, तुमच्या भागाकडे जर घालायला गेला तर एक सोयाबीनचा भुसकाट, तर सोयाबीनचा भुसकाट घातल्यावर तुमच्याकडे भाग एक तर गरम, तिकडे ऊन जास्त, गरमी जास्त, आणि गरमीत गरम मेंढ्यांना घातलात आणि समजा एखाद्या गाभण मेंढीने खाल्लं जास्त प्रमाणात तर मात्र ती शंभर टक्के गाभडणार, कारण की ते गरम असतं, सगळ्यात जास्त गरमी असते सोयाबीनच्या भुसकाटात, म्हणून गाभडते मग मेंढी. म्हणूनच ते सोयाबीनचा भुसकाट गरम असतो, तो तुमच्या भागाकडे गरमी असते त्यामुळे जास्त प्रमाणात घालायचा नाही. तेच जर सोयाबीनचा भुसकाट आमच्याकडे घातला आणि समजा आमच्या पावसाच्या वातावरणात जर घातलं तर सगळ्यात चांगलं, कारण की आमच्या इकडे सव्वा पावसाचं वातावरण असतं, त्यावेळेला आमच्या इकडची जो टेम्परेचर असतो तो सहा डिग्री पाच डिग्री असे जे असतात त्यावेळेला त्यावेळेला आमच्याकडे गरम एखादी वस्तू जसं सोयाबीनचा भुसकाट सगळ्यात चांगलं मेंढरांसाठी, कारण की त्याच्यामुळे शरीरात ऊब येते. म्हणून प्रत्येकाने आपल्या भागाकडचा अभ्यास करायचा आहे, प्रत्येकाने आपल्या भागासारखं क सर्व नियोजन करायचं आहे. मग चाऱ्याचं असू दे तुमचा किंवा मेंढरांसाठी आणि काही नियोजन असू दे, आपल्या भागाकडे जसं वातावरण सांगतंय, आपल्या भागाकडे जसं वातावरण आहे त्यानुसारच करायचंय. आम्ही आमच्या भागाकडच्या वातावरणानुसारच करतोय, कारण की आमच्या इकडे गारवा आहे आणि सगळ्यात जास्त आम्हाला म्हणजे आता जो आम्ही कडबा वगैरे कुठे करून ठेवलेला आहे, स्टोअर करून ठेवलेला आहे, हा पावसाळ्यासाठी ठेवलेला आहे, कारण की त्या वेळेला ही सर्व गोष्टींची खूप आम्हाला गरज आहे. आणि कसं आहे ना, प्रत्येकाने आपल्या वातावरणानुसार अभ्यास करायचा आणि आपली मेंढरं सांभाळायची आहेत. कारण की जर मी सांगेन माझ्या भागाकडचं आणि तुम्ही कराल तसं, तर माझ्या भागाकडचं तुम्ही करायला गेलात तर कुठेतरी गणित तुमचं फसणार आहे.
आणि समजा की तुम्ही तुमच्याच भागाकडचा अभ्यास करून आणि तुमच्या भागाकडे अभ्यास करून तुमच्या भागाकडचा वातावरणाचं सर्व नियोजन घेऊन मग तुम्ही तुमची मेंढरं सांभाळलात तर मात्र चांगल्या प्रकारे सांभाळली जाणार. आणि हे जे लहान कोकरं आहेत ही मात्र माणसाला खूप वेळ लावतात. आता आमचं सर्जा राजा तिकडे आहे, तर सर्जा राजा मात्र आता इथनं आम्ही निघालेला ना की सगळ्यात पहिला घरी पोचणार, म्हणजे बाकीची मेंढरं पोचायची आधी ती पोचणार आणि घरात तर नाही, सरळ आतमध्ये घरात जाणार. आणि तिथं आमची दीदी असणार आहे आणि आमच्या दीदीकडे मग आमच्या दीदीला माहिती आहे की ही कशासाठी येतात, ती मात्र पेंडसाठी जातात, कारण की त्यांना माहिती आहे थोडंफार, जास्त नाही, फक्त मुठ्ठीभरच तिला देणार खायला, पण तरी पण ती तिथं जाणारच आणि तेवढं खाऊन मग मात्र सरळ शेडवर जाणार, आपल्या इकडे तिकडे कुठंच जाणार नाही. पण थोडासा आपल्या लहान पोरांना खाऊ कसं देतो एखादा चॉकलेट वगैरे, तशाप्रमाणे ती घरी जाणार आणि त्यांना ते द्यावंच लागतं, कारण की ती येणारच खायला. आणि कसं आहे ना की प्रत्येकाने जेव्हा आपण मेंढी पालन करतो त्यावेळेला आपल्याला गरजा त्यांच्या, त्यांना कुठली गरज आहे, त्यांच्या ती काय सांगतायत, किंवा आपण जेव्हा चारा घालतो त्यावेळेला आपल्याला चारा घालते वेळी ती काय सांगतायत, कारण की समजा जून चारा असेल तो चारा खात नसतात, मग त्यावेळेला तसला चारा त्यांना नको आहे हे सांगत असतात. मग ही प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण हा व्यवसाय करतो ना त्यावेळेला हा व्यवसाय असती असती आपल्याला सर्व समजत जातो. आणि जेव्हा आपल्याला हा अनुभव सर्व घ्यायचा आहे आपल्याला आणि तो अभ्यास ती शिकवतात तो शिकायचा आहे, मग मात्र आपल्या मेंढी पालनात काहीही प्रॉब्लेम येत नसतो. कारण की मग आपल्याला ती सांगत असतात की त्यांना काय पाहिजे, त्यांना कशाची गरज आहे हे आपल्याला सांगतात, त्यानुसार आपण तो व्यवसाय करत जातो आणि मात्र तेव्हा काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण सुरुवातीला काही प्रॉब्लेम येतात त्यांना तोंड देणं खूप गरजेचं आहे, कारण की त्यातनंच मग आपण बाहेर निघून हा व्यवसाय चांगला करू शकतो.